माननीय पोलीस आयुक्त राजकुमार साहेब यांनी शांतता कमिटीची मिटिंग बोलवली होती. त्या मिटिंगमध्ये धम्मचक्र मिरवणूक आणि नवरात्राची मिरवणूक या दोन्ही बाबीचा पोवापोवा झालेला आहे. आणि सोलापूर शहरामध्ये डॉल्बी हा विषय जवळजवळ सोलापूर शहराचे शाळा असतील, हॉस्पिटल असतील, वकील असतील, यांच्या भावनाची दखल घेऊन डॉल्बी हा विषय जवळजवळ संपलेला आहे. आता आपण पत्रा तालीम असेल, मंगळवेढा तालीम असेल, पाणीवेस तालीम असेल, अरुण रोडगेंचं समर्थ मंडळ असेल, की त्यांच्या जवळजवळ 1000 लोकांच्या पुढे लेझिम खेळणारे पथकं होते. करण्याला त्यांनी परवानगी दिली, त्या करण्याचा आवाज शेवटपर्यंत जात होता. त्याच पद्धतीनं नवरात्र महोत्सवाला देखील तुम्ही पॅड किंवा डॉल्बी ही आणायची नाही असाही निर्णय या ठिकाणी झाला.
आज सोलापूर पोलीस आयुक्तालय येथे शांतता कमिटी बैठक पार पडली. या बैठकीला सोलापुरातील सर्वच नवरात्र महोत्सवाचे मंडळाचे पदाधिकारी आणि आम्ही सोलापूर सार्वजनिक मध्यवर्ती व विश्वस्त आणि मी मंडळाचा अध्यक्ष या वतीने आम्ही उपस्थित होतो. त्यामध्ये प्रामुख्याने मागत्या या सार्वजनिक मध्यवर्तीच्या वतीनं आम्ही सुरुवातीलाच सांगितलं की सार्वजनिक नवरात्र महोत्सव हे डॉल्बी मुक्त, जसं मागील गणेशोत्सव साजरा केला त्याच पद्धतीनं डॉल्बी मुक्त नवरात्रोत्सव साजरा करणार. ज्या काही छोट्या मोठ्या मागण्या होत्या त्या आम्ही पोलीस आयुक्तालय व लोखंडे साहेब महापालिका उपायुक्त यांना मागणी केली आहे. ज्या रस्त्याच्या काही मागण्या आहेत, काही खड्डे आहेत रस्त्यामध्ये आणि ज्या केबलच्या वायरी आहेत, झाड आहे, अशा ठिकाणी MSCB या काही प्रामुख्य मागण्या आहेत त्या आम्ही या शांतता कमिटी बैठकीत पार पाडल्यात आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय लवकरात लवकर या मागण्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू.